आम्ही सर्वजण आज राहुरीचे पी आय ठेंगे साहेब यांच्याकडं निवेदन देण्यासाठी आलोत. काल रात्री वॉर्ड क्रमांक त्रि तीन या ठिकाणी विकास आघाडीचा निवडणुकीचा बॅनर होता आणि त्या बॅनरवरती कुणीतरी अज्ञान व्यक्तीने काय फासवले. हे असं वाईट आणि घाणेरडं कृत्य जे आपल्या राहुरी शहरामध्ये घडलंय हे अत्यंत वाईट आणि सांगू शकत नाही इतकं वाईट घटना आहे. तर मी सर्व भारतीय जनता पार्टी राहुरी शहराकां शहराच्या वतीने मी ह्या सर्व घटनेचा जाहीर निषेध करतो आणि पी आय साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलंय, त्यांना विनंती केली की आपण आजच्या आज हा जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर अटक करावा, त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला गजाआड केलं पाहिजे, कारण हे कृत्य परत कधीच आपल्या शहरामध्ये घडलं नाही पाहिजे कोणाच्याच बाबतीत. ते कुणीही व्यक्ती असू, कुठल्याही पक्षाचा असू किंवा अपक्ष असू, निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये अशा खालच्या थरावावर जाऊन कुणीच असं घाणेरडं कृत्य केलं नाही पाहिजे. आता काल रात्री मला असं वाटतं ही घटना घडली, आम्हाला सकाळी ही घटना कळाली तर आम्ही कळताच क्षणी लगेच पी आय साहेबांशी बोललो. बोलून आता सर्व आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार व कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन दिलंय. आम्हाला राहुरी पोलीस स्टेशनवरती शंभर टक्के विश्वास आहे की तो आरोपी ते आजच्या आज धरला जाईल. पण आरोपी धरूपर्यंत मला असं वाटतं कुणीच याच्यामध्ये राजकारण करावं नाही, विरोधकांनी पण याच्यामध्ये राजकारण करावं नाही, कारण की ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये आपण जर म्हणजे कुठल्याच गोष्टीची आपल्याला आज अजूनपर्यंत माहिती नाही की हे कुणी केलंय, कोणत्या अनुषंगाने केलंय, कशासाठी केलंय, हे अजून कोणालाच माहिती नाही. तर डायरेक्ट एकामेकावर आरोप करणे हे अत्यंत चुकीचं आहे. आपण जोपर्यंत आरोपी आपण पकडत नाही, त्याची शहानिशा होत नाही, तो कोण आहे, त्यांनी कशासाठी केलंय, कुकु कशा प्रकारे हे केलंय आपल्याला जर माहिती नाही तर आपण कुणीच या गोष्टीकडं मला असं वाटतं सगळ्यांनीच त्या पद्धतीनेच गेलं पाहिजे. आज मी पाहतो की सकाळपासून बरेचसे लोक म्हणजे विरोधी मंडळी म्हणतात की विरोधकांनी केलं, पण माझं त्यांना सांगणं आहे की अजून आपल्याला आरोपी कळाला नाही तर आपण कोणत्या अनुषंगाने म्हणतात की हे विरोधकांनी केले आणि हे करायचं तरी कशासाठी? आता यांनी साध्य काय होतंय, यांनी आता जर तसं बघायला गेलं तर कुणी केलं आता मला अजून माहिती नाही आहे किंवा मला शंभर टक्के आमच्या पार्टीवरती, आमच्या कार्यकर्त्यांवरती, आमच्या उमेदवारावरती आणि राहुरीच्या जनतेवरती पूर्णपणे विश्वास आहे. आमच्या लोकांकडून तर शंभर टक्के मी खात्री देतो की हे कोणाकडूनच झालेलं नाही आहे, कारण की तसं कुणी करूही शकत नाही आणि कोणाच्या मनातही नाही. आमच्या एकच प्रयत्न आहे या निवडणुकीमध्ये की राहुरी शहराचा विकास झाला पाहिजे आणि तोच आम्ही शेवटपर्यंत घेऊन जाणार. आणि याच्यामध्ये सगळ्यांना हीच माझी विनंती आहे की कुणी याच्यात राजकीय पोळी भाजावं नाही, कुणी याच्यामध्ये सहानुभूती करून मतं मिळावं नाही. कारण की मला असं वाटतं की आता हे कुणी करू शकतं. आता हे कुणी करून जर एखादा वे एखादी पार्टी जर दुसऱ्यावर लुटून स्वतः जर सहानुभूती मिळवत असेल तर मला असं वाटतं मग हे राजकीय मोठं षडयंत्र आहे की हे कुणीतरी हटकून केलंय आणि करून स्वतःहूनच म्हणायचं की असं समोरच्यांनी केलंय आणि त्याची कुठंतरी सहानुभूती मिळवून मत मिळवायचं. तर असा प्रकार कुणी करू नये हीच मी विनंती करतो. निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या पद्धतीनेच होऊ द्या आणि निवडणूक आहे तर विकासावरच होऊ द्या. आपण चाळीस पन्नास वर्ष तुम्ही काय केलं हे तुम्ही मांडा, आम्ही भविष्यात पॅनल आल्याच नंतर काय करतो हे आम्ही मांडतो आणि त्या आधारावरच आपण निवडणुकीला सामोरे जाऊ. पण माझी एकच सगळ्यांना विनंती आहे की कुणीही असू, कुठल्याही पार्टीचा असू, कुणीही व्यक्ती असू, ज्यांनी या घाणेरडा प्रकार केलाय त्याला तर शंभर टक्के झेल झाली पाहिजे. पण आपले वडीलधारी मंडळी, मातृसमान असणाऱ्या कोणावरतीच जर आपण हे असं काळा डाग लावतोय तो अत्यंत निंदादायक गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे. तर सगळ्यांना कृपया माझी विनंती आहे की कुणीच ही अशा प्रकारची वडीलधाऱ्या मंडळींवरती तरी आपण हे सगळं म्हणजे केलं नाही पाहिजे आणि अशी कुठलीच गोष्ट आपल्या निवडणुकीमध्ये होता कामा नाही, एवढीच मी सर्व सर्व नागरिकांना विनंती करतो.